अठरा सुटला आणि अठराचा रणसंग्राम चालू झाला. एकूण सहा गाड्या पळतात अठरा मध्ये. कोण होतो अठराचा गट विजेता? वाटचाल सेमीकडं. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान महाराष्ट्र केसरीचं कदमवाडीकरांचा या मैदानातला अठरा अतिशय सुंदर आणि बाजी मारली शेवटच्या क्षणाला सलगरी किंग परसून.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक तेरा मध्ये बावधनकरांचा लक्ष आणि त्याबरोबर दारपोडीकरांचा सर्जेराव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली अक्को ड्रायव्हरने. त्याबद्दल अक्को ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे, सोन्या ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे. अक्को ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकाकडून घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वामी समर्थ विराज विकास शेठ गायकवाड ओले पनवेल, छोट्या ड्रायव्हर कोराळे यांचा फौजीवर श्री गजानन महाराज.